आपण पाहत आहात vision maths physics channel. या चॅनल अंतर्गत आपण इयत्ता दहावी गणित बोर्ड प्रश्नपत्रिकेप्रमाणे बोर्डाच्या परीक्षेप्रमाणे तयारी करून घेत आहोत. आजच्या लाईव्ह मध्ये आपण जे उर्वरित भाग आहे समरूपताचा Revision मध्ये, तो Revision मधला भाग हा आपण कंप्लीट करणार आहोत. शेवटचा पार्ट याच्यामधला राहिलेला आहे, शेवटचा गुणधर्म याच्यामध्ये राहिलेला आहे. आपण मागच्या याच्यामध्ये कसोट्या पाहिल्या होत्या समरूपतेच्या, त्याचबरोबर समरूपते समरूपतेच्या कसोट्याचे गुणधर्म पाहिले होते. आणि आज आपण या उर्वरित भाग जो राहिलेला आहे त्याच्यामधलं थोडस आपण उजळणी वजा म्हणजे फास्ट ट्रॅक मध्ये आपण थोडस त्याच्या जे काही उदाहरण आहेत किंवा कन्सेप्ट आहेत, संकल्पना आहेत त्याच्यावर थोडस लक्ष देऊ. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर मी या ठिकाणी काही उदाहरणं लिहिलेली आहेत. या संदर्भात एक प्रमेय आहे, शेवटचा प्रमेय, अतिशय महत्वाचा प्रमेय आहे. जसा आपण बीपीटी थेरम पाहिला होता, प्रमाणाचे मूलभूत प्रमेय पाहिला होता, त्याच प्रकारचा हा अतिशय महत्वाचा प्रमेय आहे. या ठिकाणी दिलेला आहे तुम्हाला समरूप त्रिकोण, समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर. आपण जे स्टार्टिंगला चॅप्टरच्या सुरुवातीला पाहिलं होतं तर ते कोणतेही त्रिकोण होते. अशा दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर त्याचा पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते, हे आपल्याला माहित होतं. पाया समान असेल तर उंचीच्या प्रमाणात, उंची समान असेल तर उंची समान असेल तर पायाच्या प्रमाणात, आणि दोन्ही समान असेल तर त्या दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळाचं गुणोत्तर एकास एक, म्हणजे त्या दोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ समान असतं, हे आपण पाहिलेलं आहे. पण आता जे आपण त्रिकोण घेणार आहोत ते दोन त्रिकोण म्हणजे कोणते त्रिकोण आहेत? समरूप त्रिकोण आहेत. आणि समरूप त्रिकोणाच्या बाबतीत तुम्हाला माहित असेल, जर त्रिकोण समरूप असतील तर अशा त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे त्याच्या संगत बाजूच्या वर्गाच्या गुणोत्तरा एवढे असते. संगत बाजू किती असतात? दोन त्रिकोण घेतले तर एकूण तीन बाजू असतात, तीन बाजूंचे गुणोत्तर आपल्याला काढता येतात. तर कुठलीही एक बाजू जरी असेल तर त्याच्यामध्ये काही प्रश्न नाही, परंतु लक्षात ठेवा समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे त्याच्या संगत बाजूच्या वर्गाच्या गुणोत्तरा एवढे असते. असा हा प्रमेय होता, याची सिद्धता आहे, आपल्याला ही माहित आहे. आणि याच्यावर आधारित आपण काही दोन उदाहरणाचे या ठिकाणी विचार करणार आहोत. हे अतिशय संक्षिप्त उदाहरण आहे, लहान उदाहरण आहे. पहा, दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूचे गुणोत्तर तीनास पाच आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर काढा. आता हे दोन त्रिकोण कसे दिले, तिथं सुरुवातीलाच अट दिली समरूप त्रिकोण आहेत. आणि आता मी प्रमेय सांगितलं की समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर.
क्षेत्रफळाचं गुणोत्तर काढायचंय, समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर. आणि समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाच्या गुणोत्तरा संदर्भात काय प्रमेय आहे, तर ते गुणोत्तर त्यांच्या संगत बाजूच्या वर्गाच्या गुणोत्तरा एवढं असतं. आणि संगत बाजूचं गुणोत्तर ऑलरेडी दिलेलं आहे तीन पाच, मग त्याचा वर्ग करा. त्याचा वर्ग म्हणजे तीनचा वर्ग नऊ, पाचचा वर्ग पंचवीस, बरोबर आहे. ह्याप्रमाणे उत्तर तोंडीच मिळतं, पण आपल्याला या ठिकाणी स्टेप्स लिहिणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी असं लिहूया. समजा त्रिकोण एबीसी, पहिला त्रिकोण काय आहे, लहान आहे, हा लहान असून त्रिकोण पी क्यू आर हा मोठा आहे, मोठा आहे. आणि म्हणून या यांच्या बाजू कोणत्याही संगत बाजू घ्या, एबी ची संगत बाजू पी क्यू, बीसी ची संगत बाजू क्यू आर, एसी ची संगत बाजू पी आर, यापैकी कुठलीही एक बाजू घ्या. आपण ते लिहूया. एबी एबी छेद पी क्यू हे काय आहे, तीन छेद पाच, है की नाही. हे दिले आपल्याला पक्ष किंवा दिले आहे. मग आपल्याकडे प्रमेय आहे area of triangle A B C भागिले area of triangle P Q R बरोबर आहे. हे दोन त्रिकोण समरूप आहेत, लक्षात ठेवा. त्रिकोण एबीसी आणि पी क्यू आर काय आहेत, समरूप आहेत. आणि म्हणून या दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत बाजूच्या वर्गाच्या गुणोत्तरा एवढं असतं. इथं कारण लिहायचं, समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे क्षेत्रफळांचे प्रमेय. ओके, इथं वाटलं तर लिहू शकता, पण त्रिकोण एबीसी समरूप त्रिकोण पी क्यू आर दिलेलं आहे पक्ष, आणि म्हणून area of triangle A B C भागिले area of triangle P Q R बरोबर आहे एबी वर्ग छेद पी क्यू वर्ग. आता याच्यात ही किंमत ठेवा, ठीक आहे ना. इथे विधान नंबर एक म्हणू, area of triangle A B C छेद area of triangle P Q R P Q R बरोबर आहे. याला आपण एकाच याच्यामध्ये लिहू शकतो किंवा याची किंमत लिहा, हे असं लिहिता येतं एबी छेद पी क्यू पूर्ण कंसाचा वर्ग, ए छेद बी पूर्ण कंसाचा वर्ग असेल तर घातांकाचा नियम माहित आहे तुम्हाला, ए चाही वर्ग बी चाही वर्ग असतो, म्हणून त्यानुसार आपल्याला असं लिहिता येतं. आणि मग याच्यात किंमत ठेवा, area of triangle A B C भागिले area of triangle P Q R बरोबर आहे, हे किती किंमत आहे, तीन छेद पाच, वर्गला वर्ग कशावरून घेतला आपण, एक वरून, आणि मग याचं वर्ग नऊ आणि याचा वर्ग किती, पंचवीस. मग काय लिहायचं उत्तर, म्हणून त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर, म्हणून त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर किती आहे? गुणोत्तर किती आहे? नवास पंचवीस, नऊ जसे पंचवीस हे आहे. हे झालं याचं उत्तर. ठीक आहे. दुसरा प्रश्न हा बरेच वेळेस परीक्षेला विचारल्या गेलेला आहे, जातो, चाचणीला विचारला जातो, सराव परीक्षेला असतो, बोर्डाच्या परीक्षेला सुद्धा विचारला जातो, म्हणून थोडंसं लक्ष द्या. दोन समरूप त्रिकोणांचे क्षेत्रफळे, जो इथं सुद्धा दोन समरूप अगोदर दिले बघा, ही कंडिशन लक्षात ठेवा, हे दोन त्रिकोण समरूप आहेत, त्यांचं क्षेत्रफळ म्हटलं की तो प्रमेय आपल्याला आठवायलाच पाहिजे. समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे त्यांच्या संगत बाजूच्या वर्गाच्या गुणोत्तरा एवढे असते. हा गुणधर्म आपल्याला येणं गरजेचं आहे. आणि मग आता इथंही आपण काय करू, ह्या प्रमाणेच गृहीत धरू. बघा दोनशे पंचवीस आणि एक्क्याऐंशी हे काय आहेत? दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ आहेत. आणि दोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ म्हटल्याच्या नंतर लक्षात ठेवा, हे दोनशे पंचवीस मोठा आकडा आहे, हे क्षेत्रफळ जास्त आहे म्हणजे त्रिकोण मोठा असायला पाहिजे, हे क्षेत्रफळ लहान आहे, त्रिकोण लहान असायला पाहिजे, म्हणून एक लहान त्रिकोण आणि एक मोठा त्रिकोण घेऊ. मग आपण असं घेतलं की त्रिकोण एबीसी हा मोठा समजा गृहीत धरत आहोत आपण, समजा त्रिकोण एबीसी हा मोठा त्रिकोण असून त्रिकोण पी क्यू आर हा लहान आहे, आणि म्हणून मग हे जर असेल तर इथं काय दिलं मग, म्हणून area of triangle A B C म्हणजेच एबीसी चे त्रिकोणाचं क्षेत्रफळ किती आहे, दोनशे पंचवीस चौरस सेमी, आणि area of triangle P Q R हे किती आहे, एक्क्याऐंशी चौरस सेमी, हे दिले आपल्याला. ओके, आणि त्याच्यानंतर लहान त्रिकोणाची एक बाजू दिली बघा, लहान त्रिकोण कोणता आहे आपला, P Q R. P Q R ची एक बाजू, कोणतीही बाजू घ्या, पण ती घेत असताना इकडच्या त्रिकोणाची संगत बाजू घ्यावी लागेल. समजा तुम्ही ही बाजू पी क्यू घेतला तर याची बाजू कोणती घ्यायची, ए बी. याची बाजू क्यू आर घेतला तर इकडची बाजू कोणती घ्यायची, बी सी. याची बाजू जर पी आर घेतला तर याची बाजू ए सी. जर ए बी सी एकास एक संगती पी क्यू आर असं गृहीत धरलं तर, आणि आपण असं जनरली घेतलं म्हणजे ती संगती आहे असा आपण विचार करत असतो. म्हणून आता आपण काय करूया, लहान त्रिकोणाची बाजू कोणतीही घ्या एक, आणि पी क्यू बरोबर आहे, पी क्यू किती आहे, बारा सेमी. आता पी क्यू बारा सेमी आहे तर तुम्हाला याची संगत बाजू काढायची, मोठ्या त्रिकोणाची बाजू काढायची म्हणजे काय काढायचं तुम्हाला, ए बी बरोबर किती. फक्त प्रश्नातले जे आहेत हे माहिती आपण अशा प्रकारे लिहिली. आता आपला आपला गुणधर्म वापरायचा.
बरोबर आहे. त्रिकोण एबीसी समरूप त्रिकोण पी क्यू आर हे दिलं आहे. पक्ष दोन्ही त्रिकोण कसे आहेत? समरूप आहेत. आणि मग समरूप त्रिकोण आहेत असं म्हटलं तर पुढचं आपल्याला प्रमेय अप्लाय करता येतो. समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे त्या हे त्यांच्या संगत बाजूच्या वर्गाच्या गुणोत्तरा एवढं असतं. म्हणून area of triangle A B C भागिले area of triangle P Q R बरोबर आहे, याची संगत बाजू घ्या ए बी चा वर्ग आणि याची संगत बाजू घ्या पी क्यू चा वर्ग. आणि याचं कारण लिहा, समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे प्रमेय. ओके, हे रिझन लिहिलं. आता याच्या किमती ठेवा. एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी किती आहे? दोनशे पंचवीस. Area of triangle P Q R किती आहे? एक्क्याऐंशी. दोनशे पंचवीस एक्क्याऐंशी बरोबर आहे. एबी वर्ग काढायचा आहे, मोठ्या त्रिकोणाची बाजू काढायची. पी क्यू दिलेला आहे, पी क्यू ची किंमत बारा, पण वर्गला वर्ग. समजलं? आता आपण याचा तिरपा गुणाकार करा, याचा वर्ग करा, वर्ग केल्याच्या नंतर याला इकडे पाठवा. असं करण्यापेक्षा आपल्याकडे एक छोटीशी आयडिया आहे. हे पूर्ण वर्ग आहेत, दोनशे पंचवीस वर्ग आहे, एक्क्याऐंशी वर्ग आहे, एबी वर्ग आहे, एबी वर्ग बाराचा वर्ग आहे. म्हणून आपण काय करू, याला संक्षिप्त मध्ये आणण्यासाठी दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घेऊ. दोन्ही बाजूंचे वर्गमूळ घेऊन दोन्ही बाजूंचे वर्गमूळ घेऊन, ठीक आहे. एखाद्या वेळेस जर निघत नसेल तर काय करणार तुम्ही, त्याला सरळ असं याचा वर्ग करायचा, याला इकडे पाठवायचा आणि याची किंमत काढायची. दोनशे पंचवीस चं वर्गमूळ पंधरा, एक्क्याऐंशीचं वर्गमूळ नऊ, एबी वर्गाचं वर्गमूळ एबी, बारा वर्गाचं वर्गमूळ बारा. ओके, तिरपा गुणाकार आता करा. नऊ गुणिले एबी बरोबर आहे पंधरा गुणिले बारा, आणि म्हणून एबी बरोबर आहे पंधरा गुणिले बारा भागिले नऊ. आता याला कॅन्सल करा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, परत या तीन न पंधराला कटवा, तीन एक तीन, तीन पाची पंधरा, आणि म्हणून एबी बरोबर किती, पाच चौक वीस. एबी काय आहे, मोठ्या त्रिकोणाची बाजू, म्हणून उत्तर शब्दामध्ये लिहा, म्हणून मोठ्या त्रिकोणाची बाजू बरोबर आहे वीस सेमी, आणि हे झालं आपलं उत्तर. तर हे तुम्हाला प्रश्न समजले असतील.
आणि हे प्रकरण आपलं पूर्ण रिवाईज झालेलं आहे. आपण मागचे याच्या अगोदरचे व्हिडिओ पहा, म्हणजे पूर्ण समरूपता प्रकरण आपली उजळणी वजा संपलेलं आहे. ज्यात काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील तर आपण मला विचारावे. कम्युनिटी टॅब आहे, त्यामध्ये आपण कम्युनिटीमध्ये क्वेश्चन पोस्ट केला तर मला लक्षात येईल. कुठला पार्ट आपल्याला शिकवायचा असेल तर परत त्याच्याबद्दल व्हिडिओ किंवा लाईव्ह घेण्यात येईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.